ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, उद्या आठ एप्रिल, तर उद्या सोमवार, म्हणजेच उद्या सोमवती अमावस्या आहे. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला आपण सोमवती अमावस्या म्हणतो, परंतु ही विशेष अमावस्या आहे, कारण या अमावस्याला आपले पित्र आपले पित्र आपल्या घरी अदृश्य रूपाने आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. म्हणून जे मी नियमितपणे तुम्हाला सांगत असतो की अमावस्याला घरामध्ये एक ताट करायचं, त्यात दोन पोळ्या म्हणजे चपाती, थोडीशी भाजी आणि भात, गोड पदार्थ, चटण्या वगैरे आपण एखाद्या पाहुण्याला जसं जेवायला करतो तसे जेवण करणे आणि दक्षिणेकडे तोंड करून बसणे, ताट घेऊन आपण पाटावर बसणे, ताट पाटावर ठेवणे, एक देवाच्या तांब्यामध्ये पाणी घेणे आणि आपल्या घरामध्ये जोडी असाल, तुम्ही नवरा बायको असाल तर दोघांनी बसून दक्षिणेकडे तोंड करून दोन दोन वेळेस घास मोडायचा आणि ठेवायचा, पाणी फिरवायचा, नमस्कार करायचा, सर्व पित्रांसाठी बोलायचं, सर्व पित्रां नमः. अथवा नाही तुम्हाला तसं म्हणता येत तरी म्हणायचं की तुमचा आशीर्वाद असू दे, आम्ही तुमची सेवा करू, असं म्हणून ते ताट उचलणे आणि आपल्या गच्ची पत्रावर ठेवणे, काय जे आपल्या उंचीचा ठिकाण अथवा तुमच्या सोयीनुसार, जेणेकरून तिथे पक्षी येतील, कुठलेही पक्षी चालतील, कावळे चालतील अथवा चिमण्या, कुठलेही चालतो. फक्त त्यांच्या नावाने ताट हे करायचं असतं, प्रत्येक अमावस्येला करायचं असतं. पण बरेच मंडळी जर तुम्हाला ते होत नसेल, अमावस्येला करीत नसाल तर तुम्ही उद्याच्या जे अमावस्या आहे, सोमवती अमावस्या आहे, त्या अमावस्येला जरूर जरूर करावं. त्यामुळं काय होईल तुम्हाला की एक आनंद भेटेल, तुम्हाला सुख समाधान भेटेल. तुमच्या घरातील काही अडी अडचणी असतील, घरामधील कलह असेल अथवा काही जी असतील तक्रारी, आरोग्य बिघडलेलं असेल, बऱ्याच समस्या असतील, आर्थिक परिस्थिती कमकुवत झाली असेल, त्या सर्व गोष्टी दूर होतील. कारण आपले पित्र जर तृप्त झाले तर ती आशीर्वाद देतात आणि आपलं सर्व काही व्यवस्थित होतं. आणि विशेष म्हणजे उद्या ग्रहण पण आहे.
उद्या ग्रहण पण आहे, असा एक योगायोग आलेला आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही पितरांसाठी जरूर नैवेद्य ठेवा, हं? अवश्य घरामध्ये नारळ फोडा आणि जमलं तर तुम्हाला शक्य जमत असेल तर अन्नदान करा, जमत असेल. नसेल करता येत तुम्हाला तरी आपल्याकडे शिवमंदिरात प्रत्येक अमावस्याला अन्नदान केल्या जातो. हं? तिथे तुम्हाला घडल अशी दक्षिणा देऊ शकता. आणि काय मुठभर तांदूळ जरी तुमचे सर्वांसाठी गेले दान धर्मात तरी चालतात, अथवा एक रुपया जरी दक्षिणा त्या ह्याच्यामध्ये गेली तरी आपल्या पितरांना भेटते. असं काही नाही, आपल्याला जे घडन ते करा तुम्ही, कारण हा दुर्मिळ योग आलेला आहे. मी विनंती करतोय तुम्हाला. अर्थात कसं की मला सांगण्याचं काय आहे की तुमच्या फायद्याबरोबर माझा सुद्धा फायदा आहे याच्यामध्ये. कसा फायदा आहे की तुमचे पित्र तृप्त झाले तर मला ते सुद्धा आशीर्वाद देतील, म्हणतील की महाराज तुमच्यामुळे आमचे ही जी पुढची पिढी आहे ती जागी केली आहे, तुम्ही त्यांना सांगितलं त्याच्यामुळं आम्हाला अन्न मिळालं अथवा आमची आठवण येईल त्यांना, म्हणून ते सुद्धा मला आशीर्वाद भेट देतील, देणारच आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगतो. आणि तसं काही नसतं की कुणीही कुणाच्या पितरांसाठी ह्या गोष्टी करू शकतं. तर मी फक्त आवर्जून सांगालो की उद्याच्याला मला व्हिडिओ टाकणं होणार नाही, कारण उद्याच्याला आपल्या मंदिरामध्येच प्रत्येक अमावस्येला जी अन्नदानाचा महाप्रसादाचा जो कार्यक्रम असतो तो सुद्धा असल्यामुळे मी त्या कार्यक्रमात म्हणजे गडबडीत आहे, बिझी आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ उद्याच्याला काही बोलणार नाही, सांगू शकणार नाही. त्यासाठी मी ही आजचा माझा व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगण्याचा एक प्रयत्न आहे. तर असो एकदा लक्षात घ्या की उद्या सोमवती अमावस्या आहे. तुम्ही तुमच्या पितरांसाठी जे घडन ते करा, दान धर्म करा, कारण ग्रहण पण आहे उद्या, लक्षात असू द्या. हं, दुर्मिळ योग आलेला आहे. तर असो, याबरोबरच आज आजचा हा आपला कार्यक्रम संपला असं समजून आपला निरोप घेतो आणि परत भेटतो उद्या सकाळी, जमलं तर, नाही तर परवा दिवशी गुढीपाडव्या दिवशी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.